नमस्कार, मी ऋत्वल नवले, MahaMTBमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. 26 एप्रिलला जुनं फर्निचर हा सिनेमा रिलीज झाला आहे. तर याची स्टारकास्ट आपल्यासोबत आहे. आपल्यासोबत आहेत medha manjrekar, bhushan pradhan, anusha dandekar आणि या चित्रपटाचे निर्मातेही आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याबरोबर गप्पा मारूया. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
या चित्रपटाच्या व्यक्तिरेखेबद्दल आपल्या जी आहे त्याबद्दल काय सांगाल?
व्यक्तिरेखा म्हणजे मी अगदी टिपिकल आई आहे याच्यामध्ये, जी एक नेहमी मुलांमध्ये आणि वडिलांमध्ये एक जो दुवा असतो ना, म्हणजे त्यांच्या ज्या त्यांना काही बोलायचं असेल किंवा त्यांच्याबद्दल काही मिसअंडरस्टँडिंग झालं असेल तर त्यांना जाऊन हे करायचं, हे सगळं बरोबर मी करते आणि वेळ आली की नवऱ्याच्या मागे तेवढीच खंबीरपणे उभी राहते, अशी माझी.
हो. हो. आणि तुम्हाला काकस्पर्शमधून, नटसम्राटमधून, या सर्व सिनेमांमधनं तुमच्या ज्या व्यक्तिरेखा आहेत त्यातून अनेक जणांना आपल्या घरातलं कोणतरी व्यक्ती असं लोकांनी पाहिलेलं आहे. तर या सिनेमामध्ये पण तशाच प्रकारचं काय आपली व्यक्तिरेखा आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
अगदी तशीच आहे. म्हणजे कुठेतरी सगळेजण माझ्या व्यक्तिरेखेशी रिलेट करतील. माझी खूप मोठी नाही आहे, छोटी पण खूप इम्पॉर्टंट आहे आणि सगळेजण कुठेतरी तिथे आपल्याला बघतील.
जुनं फर्निचर हे कथानक जेव्हा आपल्याकडे आलं तेव्हा तुम्ही काय विचार केला किंवा काय वाटलं होतं की हा सिनेमा, त्याबद्दल सुरुवातीचा अनुभव?
महेशनी ना जवळजवळ हे 12-13 वर्षापूर्वी लिहिलेलं होतं, त्याच्यामुळे आम्ही पार्ट्स पार्ट्समध्ये हे 12-13 वर्ष ऐकत होतो. म्हणजे माझ्याकरता हे नवीन काहीच नव्हतं, पण मला जेव्हा महेशने विचारलं तेव्हा काय म्हणजे मला एका मिनिटासाठी पण आम्ही विचार नाही करायला लागला आणि लगेच तिकडनं पुढे गेलो.
आपल्यासोबत bhushan pradhan पण आहेत, त्यांना विचारूया आपण. तुमच्या व्यक्तिरेखेबद्दल काय सांगाल?
मी महेश सरांच्या मुलाचं काम करतोय, अभय पाठकचं. गोविंद पाठक ही त्यांची भूमिका. आणि अभय हा असा मुलगा आहे ज्याचा आई वडिलांवरती प्रेम आहे. महेश सर बऱ्याच इंटरव्ह्यूजमध्ये म्हणाले की ही त्या मुलांसाठीची फिल्म आहे जे आई वडिलांना विचारतात. अशी गोष्टच नाही जे आई वडिलांना विचारतच नाहीत, आणि पण तरी जे करतात तरी गृहीत धरतो आपण बऱ्याच ठिकाणी. तर तशाच ज्या मुलाची गोष्ट आहे तसंच माझं कॅरेक्टर आहे. आणि अतिशय उत्कृष्ट एक्सपिरियन्स होता. आणि आज जो काय ओव्हरऑल रिस्पॉन्स मिळतोय प्रेक्षकांचा, आज आता इथे सिनेपॉलिस भांडुपला आलोय आम्ही, हाऊसफुल शो आहे आणि तो बघून इतकं छान वाटतंय. आणि असे बरेच शोज आत्ता तर बरेच मराठी चित्रपट बऱ्याच स्क्रीन्समध्ये चालू आहेत, त्यामुळे हा एकंदरीतच एक्सपिरियन्स जो मिळतोय तो कलाकार म्हणून खूप चांगला वाटतोय आणि सगळ्या पात्रांना खूप प्रेम मिळतंय आणि काळाची गरज सुद्धा आहे. म्हणजे आई वडिलांची काळजी घेणं, जे आपल्याला वाटतं आपल्या बरोबर आई वडील राहिले किंवा आपल्या जवळपास आहेत म्हणजे आपण त्यांची काळजी घेतोय, तर तसं नसून बऱ्याच गोष्टींमध्ये आपण त्यांना गृहीत धरतो. तर ते कुठेतरी एक अवेकनिंग नक्कीच आहे आणि हाच रिस्पॉन्स सगळीकडून येत आहे. बरेच सिनियर सिटीजन्स आधी फिल्म्स बघतायत, युथही बघतायत. ते म्हणतात की आधी जाताना मला वाटलं होतं की अच्छा त्यांच्याच बाजूने असेल, पण गेल्यानंतर आम्ही ढसाढसा रडलोय. आणि एक काय म्हणतात, एक जागृती नक्कीच आलेली आहे, त्यामुळे खूप चांगलं वाटतंय.
अनुषाजी, तुमच्या व्यक्तिरेखेबद्दल काय सांगाल?
मी एक डॉटर इन लॉ आहे आणि सगळ्यांना असं टॅग देतात की इव्हल डॉटर इन लॉ <laughs> ती असते अशी.
हो.
माझी कॅरेक्टर ऑब्व्हियसली फर्स्ट हाफमध्ये असं वाटणारच, पण कधी कधी मिसकम्युनिकेशन होतं फॅमिलीजमध्ये आणि माझं मॉडर्न थिंकिंग आणि एक्सपिरियन्सेस आणि मी एवढे इमोशनल नाही आहे, सो I think ते जनरेशन गॅप आहे आणि ते दिसतंय या फिल्ममध्ये.
हो. महेश सरांसोबत काम करण्याचा अनुभव तुमचा कसा होता?
ओ my God, आता 20 वर्षाच्या नंतर मी काम करत होती आणि ऑब्व्हियसली ऑलवेज खूप मस्त वाटतं काम करायला महेश सर बरोबर आणि खूप लर्निंग्स पण मिळतात त्यात आणि I feel lucky.
या चित्रपटाचे निर्माते पण आपल्यासोबत आहेत, त्यांना विचारूया की त्यांचा काय अनुभव होता. सर, तुमचा एक्सपिरियन्स या चित्रपटाबद्दल.
एक्सपिरियन्स आता ओव्हरवेल्मिंगच आहे. सगळीकडून कॉल येत आहेत, मेसेज येत आहेत की खूप सुंदर चित्रपट बनला आहे. महेश सरांबरोबर दुसरा चित्रपट पाहायचा आहे, दे धक्का 2 केलेला. तर त्यांच्याबरोबर काम करण्याचा म्हणजे एक म्हणजे त्यांचं professional ethics, technically very sound director आणि खूप काही शिकायला मिळतं on personal level also, discipline आणि तर ते आणि महेश ही स्टोरी एकदम उत्कृष्ट आहे, एक्सिलेंट कास्टिंग आणि सगळे एकदम स्पॉट ऑन झालं आहे. त्यामुळे लोकांचा प्रतिसादही आम्हाला तसा मिळतो आहे. तर भरपूर सुंदर एक्सपिरियन्स होता.
धन्यवाद सर. मी पुन्हा मेधा मॅडमकडे येईन. तुमचा महेश सरांसोबत त्यांचं तुम्ही आधीही काम केलेत, त्यांच्या दिग्दर्शनामध्ये काम करण्याचा तुमचा एक्सपिरियन्स कसा असतो आणि काय वेगळेपण असतं त्यांच्यासोबत काम करताना आणि इतर दिग्दर्शकांसोबत काम करताना?
पहिलं मी इतर दिग्दर्शकांबरोबर खूप कमी काम केलं आहे. एक का दोनच पिक्चर मी बाहेर केलेत आणि एकामध्ये महेशच होता माझ्याबरोबर माझा. <laughs> त्याच्यामुळे मला बाहेर खरंच फार अनुभव नाही आहे. मी महेशबरोबरचा अनुभव म्हणजे महेश एक तर स्वतः ॲक्टर आहे, त्याच्यामुळे काय होतं, तो एखादा सीन जेव्हा नरेट करतो ना तेव्हा बरोबर तो तो जवळजवळ ते करून दाखवतो. त्याच्यामुळे त्या ॲक्टरला पटकन कळतं की त्याला काय पाहिजे आणि ते सोपं जातं करायला. आणि मी पहिल्यापासूनच आम्ही महेशकडे जाताना एक कोरी पाटी जर घेऊन गेलं तर ते जास्त बरं असतं, कारण महेशला काहीही प्रिपेअर्ड आलेलं अजिबात आवडत नाही. ते त्याला जे पाहिजे ते तसंच त्याला ते लागतं. त्याच्यामुळे आम्ही एक कोरी पाटी घेऊन जातो, तो जे सांगतो तसं जाऊन करतो.
एक शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे. आई वडील आपल्या मुलांसाठी एवढ्या खस्ता खातात, त्यांना मोठं करत असतात, पण आत्ताच्या परिस्थितीमध्ये जे या चित्रपटामध्ये दाखवलंय असे एक्झाम्पल खूप पाहायला मिळतात आपल्याला, तर त्याचं नेमकं कारण काय असू शकतं असं तुम्हाला वाटतं?
मला असं वाटतं की त्याचं मेन कारण ना कुठेतरी आजचा जो आपला फास्ट म्हणजे लाईफ सगळं सगळं फक्त करिअर ओरिएंटेड झालं आहे आणि थोडं कुठेतरी ना त्या करिअर ओरिएंटेड झाल्यामुळे कुठेतरी आपल्याला म्हणजे मला वाटतं हे पालकांचं पण कुठेतरी आहे त्याच्यामध्ये की त्यांच्या मुलाकडनं पण सगळ्या त्याच अपेक्षा असतात.
हो.
फोन हा अजून एक त्यातला एक खूप मोठा एक झालेला आहे की हल्ली पेरेंट्स पण तेवढेच फोनवर असतात आणि मुलं पण तेवढीच फोनवर असतात आणि त्या त्या सगळ्यातनं येणाऱ्या आणि त्याच्यामुळे मुलांना ना मी परवाच कोणाला तरी सांगत होते की मुलांना वेस्टर्न कल्चर सगळं इतकं हातामध्ये आलंय, पण तिकडे 18व्या वर्षी मुलं घराबाहेर जातात आणि हे करतात, ते नाही आलंय अजून.
हो.
Right.
ती मुलं अजून करत नाहीयेत. अजून मुलांना आईवडिलांच्याच छायेखाली राहून सगळं करायचं असतं, पण त्यांना जे एक उलट बोलण्याचा म्हणा किंवा एक ग्रँटेड घेण्याचा म्हणा, एक हे जो आलाय ना, हा सगळा त्या फोन हातामध्ये आल्यामुळे लहान वयामध्ये त्याच्या मला वाटतं खूप परिणाम झालाय.
हो. हो. Thank you so much सगळ्यांचे खूप खूप आभार.
Thank you, thank you.
26 एप्रिलला हा चित्रपट रिलीज झाला आहे आणि आपल्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये जाऊन हा तुम्ही सगळ्यांनी नक्की बघा आणि MahaMTBच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आज भांडुपच्या मॅग्नेट मॉल इथे जुनं फर्निचर या चित्रपटाचा एक स्पेशल स्क्रीनिंग या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. ते आयोजित केलं होतं विशाल कडणे यांनी, ते आपल्यासोबत आहेत, तर त्यांना विचारूया आपण या चित्रपटाबद्दल.
mahesh manjrekar यांची कथानक असलेलं आणि यतीन जाधव यांचं प्रोडक्शन असलेलं जुनं फर्निचर हा अतिशय उत्तम, अगदी मनाच्या संवेदनशीलतेला हात घालणारा असा सिनेमा सर्वांनी खूप एन्जॉय केला. आणि हा सिनेमा आपल्या तरुण भारतच्या, दैनिक tarun bharat, दैनिक मुंबई तरुण भारतच्या माध्यमातून आज अनेक लोकांपर्यंत पोचता आला. आपण ज्या प्रकारे छान छान प्रतिक्रिया घेतल्यात आणि एकदम जिवंतपणा आपण या सिनेमाला उपस्थित असलेल्या प्रेक्षकांमध्ये आणला, त्याबद्दल मुंबई दैनिक tarun bharat टीमचे मी मनपूर्वक आभार मानतो. या सिनेमासाठी मुंबई दैनिक तरुण भारतचे माननीय संपादक किरणजी शेलार सरांनी शुभेच्छा दिल्या आणि त्यांची टीम इथे आली आणि त्यांनी या पूर्ण सिनेमाच्या स्क्रीनिंगसाठी उपस्थित असलेल्या कलाकारांच्या मुलाखती घेतल्या आणि त्या आमच्यासारख्या सामान्य प्रेक्षकांपर्यंत पोहोचवल्या. त्याबद्दल माननीय संपादक आणि त्यांच्या पूर्ण टीमचे मी आभार मानतो.